झाल्यामुळं आणि भाजपमध्ये सगळे काँग्रेसचे जास्तीत जास्त मिसळल्यामुळं कदाचित हा बदल झाला की काय असं मला या ठिकाणी वाटत आहे. कारण 6चा कार्यक्रम होता, तब्बल 9 वाजून गेले. लोकांना आता बसल्या ठिकाणी सुस्ती येऊ लागली, खूप जणांना भुके लागले. मला सुद्धा या ठिकाणी खरं तर सुस्ती आलेली होती, बोलायची इच्छा पण नव्हती, पण महाराजांचा आदेश या ठिकाणी होता म्हणून मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. माननीय अनिल पाटील खानापूरकर साहेब, खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये इच्छू जात नाही, वैर आहे, सापा मुंगसाचं वैर आहे. पण खानापूरचं पाहिलं तर खानापूरमध्ये भाजपा आणि शिवसेनेची त्या ठिकाणी युती या ठिकाणी चालू आहे. अनिल पाटील साहेबांचा सरपंच आहे आणि आमचे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख राजेंद्रजी इंगळे सर हे त्या ठिकाणी उपसरपंच आहेत. अशी महाराष्ट्रामध्ये कुठे नसेल अशी युती, अशी आघाडी त्या खानापूरमध्ये आहे. गेल्या 7-8 वर्षापूर्वी जेव्हा जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या, निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार करत असताना मला भाषणामधून अनेकाविषयी खरं बोलण्याची सवय आहे, स्पष्ट बोलण्याची सवय आहे, एक गाव दोन तुकडे करण्याची सवय आहे. खानापूर जिल्हा परिषदमध्ये आमचा शिवसेनेचा उमेदवार त्या ठिकाणी उमेदवार म्हणून असताना सुद्धा त्या ठिकाणी माननीय अनिल पाटील साहेब खानापूरकरजी हे सर्व तळागाळातील गोरगरिबांची सेवा करण्यासाठी प्रेमळ व्यक्तिमत्व, एक उभरतं व्यक्तिमत्व, एक आपल्या परिसरातील, त्यांचं आणि माझं गाव अवघ्या एका किलोमीटरवरचं गाव आहे. जरी गावाचं नाव वेगळं असलं, खान आणि अल्ला, तरी अर्थ एकच आहे. आणि शासनाच्या नियमानुसार त्यांची आणि आमची सोसायटी एकच आहे. गाव जरी वेगळं असलं तरी शासनाच्या नियमातून, शासनाच्या बंधनातून, शासनाच्या एकत्रीकरणातून आम्ही त्या ठिकाणी खानापूर आणि अल्लापूर एकच आहे. म्हणून एक आपल्या भागातलं नेतृत्व कुठतरी उभं राहिलं पाहिजे, कुठतरी घडलं पाहिजे, कुठतरी जनतेची सेवा करण्याची, कुठतरी विकास करण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही खानापूरच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी गेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये जरी महाराष्ट्राला जरी शिवसेना भाजपची युती होती, पण जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समितीमध्ये शिवसेना भाजपचं स्वतंत्र लढलेलं होतं. आमचा उमेदवार त्या ठिकाणी उभा होता, तरी पण आम्ही त्या ठिकाणी अनिल पाटील साहेबांना संधी द्यावं म्हणून आमच्या माणसाची बाजू आम्ही त्या ठिकाणी जास्त तापून न घेता, ज्या सडकून न घेता एक मोकळं रान अनिल पाटील साहेबांना त्या ठिकाणी सोडलेलं होतं. म्हणून त्या ठिकाणी खारीचा वाटा जरी आमचा नसला, शियाचा वाटा जरी आमचा नसला, थोडं बहुत हातभार आमचं त्या ठिकाणी निश्चित आहे. पण येणाऱ्या 4 महिन्यामध्ये पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका येऊ लागलेल्या आहेत. आता भाजपमध्ये आमच्यामध्ये विस्तव जातो. आता अनिल पाटील साहेब कोण्या पक्षाचे उमेदवार राहतात त्याच्यावर बरचसं गणित अवलंबून आहे. नुकताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनिल पाटील साहेबांनी भाजपचे इनामे इमाने इमाने काम केलं, पण भाजपच्या नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास दाखवला नाही. मी जे सत्य आहे ते बोलणारा व्यक्तिमत्व, विश्वास दाखवला नाही. खरं तर भाजपमध्ये 2 वेळेस तालुका अध्यक्ष राहण्याची परंपरा, नियम आहे, पण पाटील साहेबांचे 1.5 वर्ष पूर्ण झाले नव्हते, त्यांना त्या ठिकाणी भाजपच्या तालुका अध्यक्ष पदावर काढण्यात आलं. का तर केवळ शंकेवर विश्वास असल्यामुळे म्हणून त्यांना त्या ठिकाणी पदावरून काढून टाकण्यात आलं. इतराला जरी बसलं तरी ते आमचे मित्रच आहेत, ते आमचे सहकारीच आहेत, पण पाटील साहेबांना कुठेतरी भाजपच्या नेतृत्वानं एक उभरतं नेतृत्व आहे, एक चांगलं नेतृत्व आहे, एक लिंगायत समाजाचं नेतृत्व आहे. या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचे आपण जाव आहे, कुठेतरी त्यांना संधी पक्षाच्या लेवलला कुठेतरी चांगली संधी, जिल्हाध्यक्षपद अजून जाहीर झालेलं नाही. पाटील साहेबांकडे कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, वर्चस्व आहे, समाज आहे, पैसा आहे, गाडी आहे, घोडा आहे, गाव मोठा आहे, उंचा पुरा तगड्या तरुण तरुण तर माणूस आहे, त्यांच्यात कोणतंच कमी नाही. म्हणून भाजपच्या नेतृत्वाने त्यांना कुठेतरी चांगली संधी त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद कुठेतरी चांगली संधी त्यांना द्यावी. तर भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत, कृपया करून त्यांनी त्यांची शिफारस करावी. एक चांगलं नेतृत्व, आपल्या भागाचं नेतृत्व कुठेतरी वरच्या लेवलला, जिल्हा लेवलला त्या ठिकाणी जावं अशी माझी सुद्धा इच्छा आहे. मला सुद्धा पाटील साहेब गेल्या 2 महिन्यापासून शिवसेनेचं जिल्हाध्यक्षपद घ्या म्हणून मला त्या ठिकाणी आग्रह चालू आहे, पण माझ्यापाशी गाडी नाही, घोडा नाही, म्हणून मी त्या ठिकाणी घ्यायला नकार देत आहे. पण तुमच्यापाशी सगळे संधी आहे, सगळे यंत्रणा आहे, म्हणून तुम्ही कृपया करून त्यांना कुठेतरी चांगली संधी, समाजाने त्यांना संधी दिलेली आहे, मतदारसंघाने त्यांना संधी दिलेली आहे, तालुक्याने त्यांना संधी दिलेली आहे, म्हणून पक्षानं सुद्धा त्यांना चांगली संधी द्यावी. त्यांना कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात अडकून त्यांना कुठेतरी बाजूला करू नये, कारण मी त्यांच्या जरी वेगळ्या पक्षाचा असलो तरी त्यांचं आणि माझं नातं हे प्रेमाचं नातं आहे, मित्रत्वाचं नातं आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही असं या ठिकाणी नमूद करतो. आणि अनिल पाटील साहेबांना त्यांचं जे उर्वरित आयुष्य आहे आता त्यांचं माझं वय जवळपास समान आहे. माझं 56 सुटलंय, संपलंय, 57 चालू झालं. पाटील साहेबाचं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे तेवढंच आहे. काहीतरी एखादा पावसाळा कमी जास्त असेल. त्यांनी पावसाळा अगोदर पाहिले असतील, मी हिवाळा नंतर पाहिला असेल. त्यांनी हिवाळा अगोदर पाहिले असतील, मी उन्हाळा पहिले पाहिला असेल. काय तरी असेल, 5-6 महिन्याचा फरक आहे. दोघं एकाच वयाचे आहेत, एकाच गावचे असल्याने आहेत. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे, त्यांना कुठतरी चांगलं संधी या ठिकाणी दिलं पाहिजे आणि त्यांचं जे उर्वरित आयुष्य आहे त्यांना आई तुळजा भवानी चरणी, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांचं जे आयुष्य आहे त्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे. आई तुळजा भवानी त्यांना चांगलं आयुष्य त्या ठिकाणी देऊ दे आणि त्यांची जे मन